नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या breaking news मध्ये. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर मतदारसंघाचे खासदार amol kolhe यांना लक्ष्य केले. शिरूरमध्ये उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार व्यक्त करत अजित पवारांनी अमोल कोल्हेंना आव्हान दिलंय. अजित पवारांच्या विधानानंतर उत्तर प्रत्युत्तर सुरू झाले. यातच यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मोठं भाष्य केले. अजित पवार फार मोठे नेते आहेत, ते कुणालाही पाडू शकतात असा उपरोधिक टोला जितेंद्र आव्हाडांनी देखील लगावलाय. ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते तेव्हा ते म्हणाले, दमदाटी करणं हाच अजित पवारांचा स्वभाव दोष बनलाय. शरद पवारांनी राजीनामा दिल्यानंतर ए गप्प बस रे, उठू नकोस असं अजित पवारच बोलले होते. परंतु तुम्ही घरी नसून सार्वजनिक जीवनामध्ये आहात, त्यामुळे अशी विधानं करणं योग्य नाही. तसेच तुला पाडून दाखवतो अशी वक्तव्य चांगली नाहीत. अजित पवार मोठी माणसं आहेत, ते कोणालाही पाडू शकतात आणि 48च्या 48 जागा ते स्वतः निवडून आणू शकतात. प्रत्येकालाच घाबरवणं हे कोणालाही शक्य होत नाही. जगात माणूस यमालाही घाबरत नाही, त्यामुळे बाकीच्यांना कशासाठी घाबरायचं असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हणाले. तर मग आता जाणून घेऊयात की अजित पवार नक्की काय म्हणाले होते. एका खासदारानं मतदारसंघामध्ये 5 वर्ष लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. त्या खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं, तसेच निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचं रान केलं. मधील काही काळात 6ही विधानसभा मतदारसंघात ते फिरले नाहीत, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मी एक कलावंत आहे, माझ्या चित्रपटांवरती परिणाम होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांवरती काढलेला चित्रपट चालला नाही, याचा आर्थिक गोष्टींवरती परिणाम होतोय असं वरिष्ठांना आणि मला सांगत त्यांनी राजीनामा देण्याची देखील तयारी केली होती. मी हे बोलणार नव्हतो, परंतु निवडणुका आल्यानं त्यांना आता पुन्हा उत्साह आलाय, त्यामुळे कुणाला संघर्ष तर कुणाला पदयात्रा सुचत आहेत असं म्हणत अजित पवारांनी अमोल कोल्हेंवरती टीका केली होती. 2019 साली शिरूरमध्ये योग्य पद्धतीने उमेदवारी दिली होती. आम्ही जनाधार पाहूनच उमेदवारी देतो. निवडून आल्यानंतर कसं काम करायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मात्र शिरूरमध्ये दिलेला उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार व्यक्त करत अजित पवारांनी अमोल कोल्हेंना आव्हान दिलेलं आहे. तर मग पाहूयात की आता नक्की काय होतंय ते. amol kolhe पुन्हा खासदार बनणार की पडणार आणि अजित पवार त्यांना पाडणार हे पाहणं फारच इंटरेस्टिंग आहे. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.